नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. सांगली मिरज कुपवाड शहरातील भटकी कुत्र्यांचा बंदोबस्त करा, वंचित बहुजन आघाडी मिरज शहर अध्यक्ष समीर सनदी. वंचित बहुजन आघाडी मिरज शहरच्या वतीने आज महापालिका आरोग्य विभागाला एक निवेदन देण्यात आलं. या निवेदनात सांगली मिरज कुपवाड शहर भागातील भटकी कुत्री यांचा बंदोबस्त करणे, त्याचबरोबर कचऱ्याचा उठाव करणे आणि औषध फवारणी करणे याविषयी आरोग्य अधिकारी श्री रवींद्र ताटे साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी, त्याचबरोबर प्रदूषण विभागाचे अतुल आठवले हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. निवेदन दिल्यानंतर माननीय रवींद्र ताटे साहेब आरोग्य अधिकारी यांनी दोन्ही अधिकाऱ्यांना मिरज शहरामध्ये स्वच्छता व औषध फवारणी आणि कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याविषयी तातडीने सूचना दिली. हे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे मिरज शहर अध्यक्ष माननीय समीर सनदी, अशफाक सय्यद, मोईन कताळ, अशोक गुरुजी, प्रकाश बनसोडे आदी कार्यकर्त्यांनी यावेळी मिरज कुरेशी कार्यालयात जाऊन आरोग्य अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिलं आहे. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S news Marathi, Sangli.